मी हरेश सावंत, H N नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. B M C निवडणुकीची तयारी, उद्धव ठाकरे यांचे नियोजन व शिवसैनिकांना सल्ला. हे सगळं चोरांचं व दरोडेखोरांचं राज्य आहे. आता तुम्हाला झोपून चालणार नाही.
आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलेला आहात. मी शिवसेना एकच मानतो. शिवसेना हे नाव दुसऱ्या कोणालाही देण्याचा निवडणूक आयोगाला अधिकार नाही हे मी उघडपणाने सांगतोय. आज तेच पुन्हा सांगतोय. त्याच्यामुळे शिवसेना आपली एकच, फक्त निशाणी बदलले. आता ही निशाणी बदलल्यानंतर सुद्धा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र मी फिरत होतो, सगळेजण म्हणत होते की उद्धवजी तुम्हीच येणार. म्हणजे हे गंमत मला वाटते की जे काही सर्वे चालले होते त्याच्यात जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण होता? मग त्याची दांडी कशी उडाली? हे हे सगळं चोरा चोरांचं आणि दरोडेखोरांचं राज्य आहे. हे राज्य आता आपल्याला उलथून टाकावं लागेल. एक ठिणगी तर पडले. गेल्या रविवारी मी बाबा आढावांच्या त्या उपोषणाला तिकडे गेलो होतो. पण आता तुम्हाला झोपून नाही चालणार, कारण हा शेवटी आपल्या मुंबईच्या मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्माच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि योग्य वेळेला तुम्ही मशाल हातात घेतले, शिवसेनेचा भगवा हातामध्ये घेतलेला आहे.
Bureau report, H N network.